निवेदनात सांगितलेलं आहे की रस्त्याचं काम आहे, समर्थ हॉस्पिटल ते खर्डा चौक इथं जे काम चालू आहे, त्यांनी जे अंतर आहे रस्त्याचं ते कमी केलेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे, गोरगरिबावर तुम्ही गोरगरिबांचं अतिक्रमण काढून रस्ता रुंदीकरण केलेलं आहे गावाच्या बाहेर, म्हणजे जर राजू कॉटेज यांच्या पंपापासून जर बघितलं तर खर्डा चौकापर्यंत आणि इकडे जर आपण बघितलं समर्थ हॉस्पिटल ते वर बीड रोडपर्यंत याचं अंतर मोठं आहे आणि इथं समर्थ हॉस्पिटल ते खर्डा चौकापर्यंत अंतर अत्यंत कमी आहे. ही आमची मागणी आहे. आमचा कुणाला कुठल्या व्यापाऱ्यांना विरोध नाही, काहीच नाही. फक्त जे महाग अंतर आहे तेच अंतर इथं ठेवा आणि त्याप्रमाणे ह्यांनी रस्ता करण्यात यावा, ही देखील आमची विनंती आहे. आणि डिवायडर करीत असताना देखील त्यात मतभेद केले जातात. काही जणांचं त्यांच्या संघ जर काही लागे बांध असतील त्या हे संबंधाला जपून त्या ठिकाणी हे डिवायडर ठेव अंतर सोडलं जात आहे. आणि त्यामुळे आमची विनंती आहे की नवीन ST स्टँडच्या समोर बाहेर येताना रमेश खाडेनगरच्या तिथं देखील ते डिवायडर ठेवण्यात यावं, ही देखील विनंती. साहेबांनी आमची याची दखल घेऊन त्या अधिकाऱ्यांना बोलून घ्यावं.
चालू असणारं जे भुयारी गटाराचं काम आहे, बऱ्याच दिवसापासून या कामाला सुरुवात झाली, पण संत गतीने चालू आहे. आणि संत गतीने चालू असून सुद्धा जे काही एस्टिमेटप्रमाणे काम व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ते काम काय होत नाही. जिथं जिथं ज्या ज्या पद्धतीने मापं दिलेले आहेत, त्या मापानुसार एक कॉन्ट्रॅक्टर मटेरियलची बचत करताना त्या ठिकाणी दिसतोय. म्हणजे बचत करतोय म्हणजे याच्या मागं कोणातरी सेटलमेंट, आर्थिक सेटलमेंट झाली का काय असं सगळ्या जामखेडकरांना संशय येतोय. आर्थिक सेटलमेंट झाल्याशिवाय कॉन्ट्रॅक्टर अशा काही गोष्टी करू शकत नाही. या
तरी सदरील ठेकेदार 2 इंच 3 इंच PCC करत आहे आणि ह्याची पाठराखण नगर परिषदचे कर्मचारी करत आहे. दुसरी गोष्ट, ज्या चेंबरची हाईट 2 मीटरचा चेंबर असेल तर त्याची भिंतीची साईज 9 इंचाची असली पाहिजे. 5 मिनिटाची हाईट असेल तर त्याला 2 टप्प्यात भिंतची साईज दिलेली आहे. 3 मीटर ही 14 इंचाची पाहिजे आणि 2 मीटर हे 9 इंचाची पाहिजे असं आहे. पण सदरील ठेकेदारांनी म्हणजे खालून पासून ते वरतीपर्यंत 5 मीटर पूर्ण 9 इंचाची भिंत टाकण्यात आलेली आहे. ह्या त्याच्यात अजून जर बघितलं, जे माल मटेरियल यूज केलं जातं आहे, वीट असेल, क्रसँड असेल, ही निव्वळ निकृष्ट दर्जाचं आहे.
शहराच्या हद्दीमध्ये भुयारी गटार योजनेचं जे काम चालू आहे ते काम अतिशय निकृष्ट आणि संत गतीने चालू असल्याच्या कारणाने आम्ही आज जामखेड तालुका तहसीलदारांना एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये जे कामं नगरपालिका हद्दीमध्ये भुयारी गटार योजनेत चालू आहेत ते एकदम बोगस, निकृष्ट दर्जे
सूचित करतो की जे काम आहे ते एस्टिमेटप्रमाणे करून घेण्यात यावे. आपण स्वतः त्याच्यामध्ये लक्ष.